नमस्कार मैत्रिणींनो, नेहास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी थोडी वेगळी अशी रेसिपी बघणार आहे, मिनी चिझ डोसा, जो मुलांना खूप आवडेल टिफिनला तुम्ही दिलात तर, आणि फटाफट पण होते. थोडी पूर्व तयारी करून ठेवली, तर एकदम दहा ते पंधरा मिनिटात होणारी आपली ही रेसिपी आहे. चला तर चीज डोसा बनवायला घेऊया, चीज मिनी डोसा बनवायला घेऊया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा, त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. वरून टाकायला हे चीज घेते मी, अर्धा तास बाहेर काढलेलं म्हणून चांगलं ते सॉफ्ट झालं आहे, नरम. त्याचं कागद काढून घेऊया. दोन्ही मी सोलून घेतल्यात क्यूब. आता हे एक बोट तेल घेतलं आहे, ते थोडंसं लावते याला आणि याला किसून घ्यायचं आहे. एकदम हलकं पडत आहे आपल्याला किसायला. त्या दोन्ही चीज क्यूब आपल्या किसून झाले आहेत. हे बाजूला ठेवूया आता चीज किसलेलं आणि बॅटर बनवायला घेऊया. आता हे डोशाचं बॅटर घेतलं आहे मी, रात्रीच तयार करून ठेवलेलं, सकाळी चांगलं आलं आहे ते. तुम्हाला डोशाच्या बॅटरची लिंक पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे. आता त्याच्यात मी ह्या सर्व भाज्या टाकणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्या अजून भाज्या हव्या असेल तर टाकू शकता. कांदा घेतला आहे छोटासा अर्धा कापून मी, टोमॅटो अर्धा घेतला आहे, शिमला मिरची घेतली आणि गाजर किसून घेतले आणि ही कोथिंबीर आहे. ते सर्व भाज्या मी ह्याच्यात टाकणार आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकते. डोशामध्ये मी आधी मीठ टाकत नाही, जेव्हा बनवायचे असतील डोसे तेव्हाच थोडं थोडं बॅटर काढून मीठ घालून घ्यायचं आहे. आधीच सर्व एकत्र मीठ घालून ठेवायचं नाही आहे डोशाच्या बॅटरमध्ये. भाज्या एकदम बारीक कापायच्या आहेत, किसलात तरी चालेल. थोडंसं बॅटर हे घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी टाकते मी. दोन ते तीन चमचे टाकायचे, जास्त नाही टाकायचे. भाज्या टाकल्यात म्हणून अजून घट्ट झालं आहे ते, अजून थोडंसं पाणी लागेल. एवढं पातळ करायचं आपल्याला. आता डोसे बनवायला घेऊया. आता हा तवा ठेवला आहे मी, हा नॉनस्टिकचा नाही, लोह्याचा तवा आहे. पण नॉनस्टिक सारच डोसे वगैरे त्याच्यावर छान बनतात. ह्याला सर्व बटर लावून घेते मी सर्व साईडनी. आता याच्यावर छोटे छोटे टाकून घ्यायचे आपल्याला पॅनकेक. मध्ये आधीच नाही टाकायचं, नाही तर मधला करपतो, म्हणून मी साईडनेच टाकते. म्हणजे चार ते पाच आपले एका वेळेला छान होतील पटकन. अर्धा अर्धा चमचाच टाकायचा आहे, चमचा माझा मोठा आहे म्हणून अर्धाच चमचा टाकते. आता हे चिकटलं असेल तरी झाल्यावर ते निघणार आहे. आता याच्यावर थोडं थोडं चीज टाकून घेणार आहे मी. तुम्हाला जर बॅटरमध्ये हळद टाकायची असेल हळद टाकला तरी चालेल. चांगले येल्लो कलरचे दिसतात ते. किसलेलं चीज सगळीकडे टाकून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, आपल्याला जास्त हाय ठेवायची नाही आहे, नाहीतर एवढं सर्व प्रोसिजर करेपर्यंत सर्व खाली चिटकू शकतं, करपू शकतं आपलं. आता हे सर्व थोडं थोडं बटर टाकून घेते मी. आता याला थोडं एक मिनट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. खालून छान झालेत, उकडतात पण आहे. आता याला पलटी करूया आपण.
सर्व परतून घेतले. आता दुसऱ्या साईडने पण छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. असे दोन्ही साईडने आपले छान झाले आहेत. आता यांना काढून घेऊया. तव्याला आपल्याला पुन्हा बटर लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं मधून आपल्याला स्प्रेड करायचं आहे. आता आपण चीज नंतर टाकूया. यावेळेला झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून घेऊया. थोडं थोडं बटर सोडूया वरून. खालून झाले चांगले. आता त्याला पलटी करूया. चीज एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं नाही टाकलात तरी चालेल. आता मी ह्याला आधी करून घेणार आहे, नंतर वरून चीज लावणार आहे. असे दोन्ही प्रकारे दाखवते तुम्हाला. कोणाकडे नॉनस्टिक पॅन नसेल, तव्यावर करणार असेल तर तव्यावर चीज चिकटलं जातं, नॉनस्टिकमध्ये चिटकत नाही चीज. आता मी ह्याच्यावरून चीज टाकणार आहे. हे चांगलं आपलं फ्राय करून घेतलं आहे मी. आता ह्याच्यावर चीज टाकणार आहे. चीज आपलं आपले गरम आहेत पॅनकेक तर चीज लगेच त्याच्यावर मेल्ट होतं. असं झाल्यावर नंतर पण तुम्ही चीज टाकू शकता, म्हणजे चीज आपलं करपणार नाही. आता हे काढून घेते मी. हे पण झाले आहेत. याचा कलर चीजचा तसाच राहिला आहे, छान बघू शकता. आता हे पण काढून घेऊया. दुसऱ्या जाळीवर काढून घेते मी, म्हणजे वाफेने नरम पडणार नाहीत आपले पॅनकेक. असे आपले चीझी पॅनकेक रेडी आहे टिफिनसाठी. शेजवान चटणीबरोबर देऊ शकता तुम्ही, किंवा ग्रीन चटणी वाटा, ग्रीन चटणीबरोबर पण देऊ शकता. टिफिन रेसिपी कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.